Hey guys, welcome to back my channel. स्वागत तुमच्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज सकाळी सकाळीच आवरून वगैरे आलो मी शेतामध्ये. बघू शकता, आमच्या पाठीमागे आलू वगैरे लावलेले, म्हणजेच बटाटे वगैरे लावलेले. पाठीमागे विहीर पण आहेत मामा, तुम्हाला विहीर दाखवतो. हे बघू शकता, अर्ध पाणी भरलेलं आहे सध्या विहिरीमध्ये पण. हे बटाटे वगैरे, समोर अद्रक आहेत, वरती मामाचं घर वगैरे आणि या साईडला मामाच्या तुरी वगैरे पण लावलेले आहे. हे दुसऱ्याचा गहू आहे इथं शेजाऱ्यांचं आणि त्यानंतर मामाचं वावर आहे पहिलीकडने. आणि बघू शकता तुम्ही, बटाटे वगैरे आहेत सगळे. तर मित्रांनो, मी आता जेवण वगैरे केलं आहे आणि बॅग घेऊन निघालोय कॉलेजला. तर भेटू आपण डायरेक्ट कन्नडमध्ये. तर मित्रांनो, आम्ही ना आता सागरची गाडी माझ्या मागं पार्क केली आहे आणि माझ्या स्कूटीमध्ये घेतोय कॉलेजमध्ये. आणि आमचं सेंटर आहे ना तिकडं संत तुकाराम म्हणून एक तिकडे आलेलं आहे. आमचं शिवाजी कॉलेज जे होतं ते सेंटर वगैरे काही आलेलं नाही. आता आम्ही आतमध्ये जातोय. तरी आम्ही सगळा स्क्वॉड जो आहे आमचा तो शिवाजी कॉलेजमध्ये आहे. तर आम्ही त्यांना भेटून मग सगळे एकत्र होऊन तिकडे संत तुकाराम कॉलेजला जातोय. मित्रांनो, आम्ही कॉलेजमध्ये वगैरे आलो, पण आमचा स्क्वॉड गेला आहे ऑलरेडी. आणि इथं यांचे इथं ह्याच कॉलेजला आलेले आहे, तर मग इथं जाणार आहे आणि आम्ही तिकडे जातोय. तर मित्रांनो, आम्ही इथलं आमचं हे बघू शकता, इथे कॉलेज आमचं, पण आम्ही आता चाललोय तिकडच्या कॉलेजला, कारण आमचं सेंटर तिकडे आहे. आमचा सगळा स्क्वॉड ऑलरेडी पुढे गेला आहे आणि आम्ही दोघंच राहिलो होतो. ऑलरेडी 1:30 वाजून आमचा पेपर 2ला आहे. आम्ही त्या कॉलेजला चाललोय. तर ब्लॉगमध्ये बनून राहा, पेपर कसा जातो कसा नाही तुम्हाला लास्टपर्यंत बनून राहा, मी सगळं सांगेन. तर मित्रांनो, आम्ही ना आमच्या सेंटरला गेलो आहे, नंबरमध्ये पण उभं राहिलो चेकिंगसाठी. आणि काय झालं माहिती आहे का, याचं हॉल तिकीट जे आहे ना यानं गाडीतच ठेवलं, कारण आम्ही शिवाजी कॉलेजला त्याची गाडी पार्क केली आहे आणि आम्ही गेलो होतो. पण माझं हॉल तिकीट काढर, मग तो म्हणतोय माझं हॉल तिकीट राहिलं यार. मग आम्हाला परत तिथून इथं वापस यावं लागलं. आता आमचं हे सेंटर आहे. आता हे हॉल तिकीट घेऊन आता उभं राहिलो आम्ही ना, आतापर्यंत हॉलमध्ये बसलो असतो ना. आता ऑलरेडी टाईम झाला आहे, बघू काय होतं काय नाही. वगैरे झालंय आणि आम्ही निघालेलो आहे.
पेपर एकदम बकवास गेलाय.
आता आमचं एकदम भारी गेला बाबा.
तुम्हाला काय सांगू?
पेपर कसा गेला तुमचा? तुझा पेपर कसा गेला? मित्रांनो ना, मी आता घरी निघालो होतो, पण मला याचा कॉल आला, याला मोबाईल घ्यायचा होता. तर मग मी इथं भाग्योदयमध्ये आलो आहे. आता इथं मोबाईल वगैरे घेतो, अनबॉक्सिंग वगैरे करतो आणि मग घरी जातो, कारण मला घरी जाऊन हळदीला पण जायचं आहे. आम्ही ना 5 वाजेला आतमध्ये आलो होतो ना, आता 7 वाजता आहे अजून, म्हणजे दोन प्रोसेसर चालू आहे, अजून पण झालेली नाही आहे. तुम्ही बघू शकता, दोघं दोघांना दोन प्रोसेस करताय. आता जवळपास झालेली आहे. तर मित्रांनो, आम्ही मोबाईल वगैरे घेतला आणि अनबॉक्सिंग वगैरे केली आणि त्यानंतर बाहेर आल्यावर खूप टाइम झाला होता आम्हाला. तर हळदीला पण यायचं होतं. आता डीजे वगैरे तुम्ही बघू शकता, आवाज येतच असेल. आणि आमची टीम इथं बसली आहे, कारण तिकडे हळद लावायचा कार्यक्रम वगैरे चालू आहे. आता तिकडे गेल्यावर तुम्हाला मी तिथे दाखवतोच. तर मित्रांनो, रात्री हळद वगैरे झाली आणि माझ्या मोबाईलवर चार्जिंग नव्हती राहिली, तर मग मी तसंच मोबाईल वगैरे चार्जिंग लावून झोपून गेलो होतो. आणि आता सकाळी उठून म्हटलं ब्लॉगची पहिले एंडिंग करावं आणि एडिट करून मला पहिले ब्लॉग अपलोड करावा लागतो. तर मित्रांनो, कालचा ब्लॉग थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि तब तक bye bye and take care.